फ्रेंड्स, पोटावरची चरबी कमी होण्यासाठी आणि वजन कमी होण्यासाठी आज जे डिटॉक्स ड्रिंक मी तुम्हाला सांगणार आहे ते हेल्दी देखील आहे आणि टेस्टी देखील आहे. तर ते आहे बडीशेपचं पाणी. खूप इझी आहे करायला. तर या दिवसांमध्ये ऑक्टोबरमध्ये ते विशेष करून काम करते, कारण या दिवसांमध्ये पित्त वाढतं, उष्णता वाढते, अपचनाचे त्रास होतात आणि त्यामुळे चरबी आणि वजन दोन्हीही वाढतं. तर त्यासाठी बडीशेपचं पाणी खूप जास्त हेल्पफुल ठरतं, कारण बडीशेप ही उत्तम पाचक आहे. त्याचबरोबर anti inflammatory, antimicrobial, anti bacterial असे देखील तिचे खूप कामं आहेत. तर बडीशेपचं पाणी एकतर रात्री झोपताना तुम्ही एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा बडीशेप भिजत घालायची, सकाळी उठल्यानंतर ते गाळून तुम्ही तसंच घेऊ शकता किंवा तुम्ही दिवसातनं 2 वेळा डिवाइड करून देखील घेऊ शकता. जर तुम्हाला लवकरात लवकर चांगले रिझल्ट पाहिजे असतील तर दुपारच्या जेवल्यानंतर एक कपभर बडीशेपचं पाणी घ्या आणि रात्रीच्या जेवल्यानंतर एक कपभर बडीशेपचं पाणी घ्या. असं दिवसातून 2 वेळा घ्या. सलग 15 दिवस तुम्ही घेऊ शकता. नंतर थोडी थंडी सुरू झाली की डिटॉक्स ड्रिंक चेंज करायचं आहे. तर हे बडीशेपचं पाणी सतत तुम्ही घेतल्यामुळे पचनक्रिया तुमची सुरळीत होते, एक्स्ट्राची जी चरबी आहे ती कमी होते आणि फायबर्स त्यात भरपूर असल्यामुळे सारखं काही खाण्याचे क्रेविंग्स तुम्हाला होत नाही, त्यामुळे एक्स्ट्रा कॅलरीज देखील तुमच्या शरीरात जात नाही. तर अशा रीतीने बडीशेपच्या पाण्याचा वापर करून तुम्ही तुमचं वजन नियंत्रित ठेवू शकता. Thank you.